काही लोक स्वतःला चाणक्य समजतात जाहिरात देऊन तुम्ही नटसम्राट होऊ शकता होऊ होऊ शकता पण तुम्ही लोक नेता शकत नाही लोक अतिशय गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रामध्ये कुणी आणलं असेल तर एक तर पहिलं नाव कोणाचं घेतलं जाय तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं त्या ठिकाणी आपण नाव घेऊ शकतो आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं कशासाठी आलो सोन्यासारख्या माणसांबद्दल एक बेंटेक्सचा कार्यकर्ता ज्या लेवलला जाऊन बोलतो त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण इथं आलेलो आहोत पण एक गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घेतली पाहिजे की हा लढा फक्त एका वक्तव्याचा नाही आहे हा लढा विचाराचा आहे या महाराष्ट्रामध्ये आपल्या आधीच्या पिढीने आणि आपण सर्वाने एक सुसंस्कृत राजकारण हे बघितलेलं आहे याच ठिकाणी याच्या आधी अनेक सभा या आपण सर्वांनी बघितल्या असतील त्या सभेमध्ये शेतकऱ्याचं हित लोकांचं हित युवा महाराष्ट्रासाठी योग्य असं धोरण याच्यावर भाषण झालेली आहे आणि याच भूमीमध्ये आपण आज सर्वजण तोच विचार जपण्यासाठी तीच संस्कृती जपण्यासाठी इथं आलेलो आहोत त्यामुळे फक्त या तालुक्याचा या जिल्ह्याचा हा विषय नसून हा विषय अख्ख्या महाराष्ट्राचा आहे महाराष्ट्र धर्माचा आहे म्हणून हा लढा जो तुम्ही इथं सुरू केलेला आहे तो फक्त या भागाचा नसून या अख्ख्या महाराष्ट्राचा आहे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे अनेक नेते इथं उपस्थित आहेत आमचे अध्यक्ष आहेत आजी खासदार माझी खासदार आजी आमदार माजी आमदार माझी मंत्री सामाजिक कार्यकर्ते पदाधिकारी माता भगिनी पत्रकार माझ्या नंतर अनेक लोक बोलणार आहेत फक्त मी आपल्या सर्वांना एवढेच सांगणार आहे विचार हे आपल्या सर्वांना जपावे लागतात आम्ही सुद्धा खालच्या लेवलला जाऊन बोलू शकतो जिथं पाहिजे तिथं आम्ही आक्रमक बोलतो पण आम्ही राजकारणाची ना नाही त्या शब्दाची पातळी कधी सोडून बोलत नसतो काही दिवसांपूर्वी माझा एक व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला अधिकार्याच्या बाबतीत मी बोललो पण बोलत असताना तिथं मर्यादा कुठल्या आम्ही ओलांडल्या नाही लोकांच्या हितासाठी आम्हाला काही गोष्टी बोलाव्या लागतात लढाव्या लागतात पण ते करत असताना आमच्या आधीच्या पिढीने कुठला विचार जपला आज आम्ही कुठला विचार जपायचा आहे आणि उद्याच्या पिढीसाठी काय उदाहरण आपल्या सर्वांना द्यायचंय हे आम्ही सर्वजण विचार करतो आणि त्या पद्धतीने आम्ही वागत असतो छत्रपती शिवाजी महाराज शाहू महाराज महात्मा फुले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही अण्णाभाऊ साठे आईला देवी होळकर या सर्व महामानवांनी आपल्याला विचार दिलेत त्या काळामध्ये त्यांनी जो संघर्ष केला तो संघर्ष सोपा नव्हता आज जयंती निमित्ताने आपण महामानवांना वंदन करतो त्यांच्यासमोर नतमस्तक होतो पण त्यांचे विचार काय असतात हे आपण सर्वांनी समजून घेतले पाहिजे आणि तेच विचार आपल्या आधीच्या पिढीला जपले आणि तीच आपल्या सर्वांची जबाबदारी आहे नाही तर आजच्या राजकारणामध्ये काही लोक स्वतःला चाणक्य समजतात काही दिवसांपूर्वी आपण सर्वांनी पेपरमध्ये जाहिरात बघितली असेल एका नेत्याची जाहिरात बेनामी जाहिरात आम्ही जे काय करतो खुल्लम खुल्ला करतो आम्ही कोणाला घाबरत नाही आमच्या पाठीमागे नाव आहे आमच्या बरोबर लोक आहेत आम्ही नाही कोणाला घाबरत पण तुम्हाला तुमची जाहिरात देण्यासाठी बेनामी जाहिरात द्यावी लागती पण मी त्यांना सांगतो त्या नेत्याला जाहिरात देऊन तुम्ही नटसम्राट होऊ शकता नटवरलाल होऊ शकता पण तुम्ही लोकनेता होऊ शकत नाही लोक नेता व्हायला लोक लोकांचा पाठिंबा तिथं लागतो हे सर्व जे मोठे नेते होऊन गेले हे सर्व लोकनेता होते त्यांनी लोकांच्या हितासाठी कार्य केलं त्याच्यासाठी संघर्ष केला आणि तो संघर्ष लोकांना घेऊन त्यांनी केला म्हणून हे जे काही वक्तव्य केले जातात त्याचा निषेध खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी केलाच पाहिजे आपण जर बघितलं तर हा पुरोगामी जिल्हा ज्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब असतील असतील माजी मंत्री सुरेशजी खाडे असतील हे सर्वजण या भूमीतले नेते त्यांनी एक विचार जपला आणि तोच विचार आपण सर्वजण आज त्या ठिकाणी जपत आहोत जयंत पाटील साहेब सांगलीच्या बाहेर जात होता महाराष्ट्रात फिरत होता तेव्हा या सर्व महामानवांची नावं घेतली जात होती का नव्हती तुम्ही या भूमीतले आहात काय ती पवित्र भूमी काय ती लोक मोठे नेते त्या मोठ्या नेत्यांच्या ने ने पवित्र भूमीमध्ये तुम्ही सर्वजण आलात एक अभिमान वाटायचा पण हे बेंटेकचं सोनं खालच्या लेव्हलला जाऊन बोलतात अतिशय गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रामध्ये कुणी आणलं असेल तर हे एक तर पहिलं नाव कोणाचं घेतलं जा जाईल तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं त्या ठिकाणी आपण नाव घेऊ शकतो आणि यांनी काय केले त्या अवतीभोवती यांनी बहुजन समाजाचे काही नेते ठेवले स्वतः स्वच्छ राहायचं आणि म्हणायचं सुसंस्कृत आम्ही आहोत आम्ही संस्कृती जपतो अरे पण तुमच्या आसपास जे नेते तुम्ही ठेवलेत त्यांना जे तुम्ही खालच्या लेवलला जाऊन बोलायला लावता त्यातून तुम्ही काय संदेश देता की हे बहुजन समाजाचे नेते आसपास तुमच्या बरोबर आहेत त्यांचा फक्त उपयोग काय केला जाईल तर पवार परिवाराच्या विरोधात बोलण्यासाठी पाटील परिवाराच्या विरोधात बोलण्यासाठी मोठ्या मोठ्या नेत्यांच्या विरोधात बोलण्यासाठी हे तुम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करता मला एक कळत नाही किवू येते या छोट्या नेत्यांची कळत नाही का तुम्हाला काय तुम्ही करताय तुम्ही तुमचा वापर करून घेतायत सरी तुम्हाला तिथं कळत नाही यांना लोकांचं काय घेणं देणं पडलं नाही या सर्व छोट्या नेत्यांना काय करायचं तर त्यांच्या मोठ्या नेत्याचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना फक्त खुश ठेवायचं बाकी यांना काय करायचं नाही मग असे जे लोक आहेत समाजाचं घेणं देणं नाही लोकांचं घेणं देणं नाही ना या जिल्ह्याचं घेणं देणं नाही अशा या लोकांचं काय करायचं आपण काय करायचं मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो शांत बसून चालणार आहे का का फक्त भाषण ऐकली आणि विषय संपला अहो मगाशी चालत असताना काही धनगर समाजाचे कार्यकर्ते आणि नागरिक मला भेटले त्यांनी मला सांगितलं की अहो हे जे काय चालले ते योग्य नाही पुन्हा श्लोक आईला देवी होळकरांचा विचार आम्ही सर्वजण मनामध्ये ठेवतो हो छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्ही मनामध्ये ठेवतो हो ओ हा कार्यकर्ता ज्या मतदारसंघातून येतो त्या पवित्र भूमीमध्ये महामानव पुन्हा श्लोक आहिल्या देवी होळकरांचा जन्म झाला त्यांच्या विचाराचे आम्ही सुद्धा वारसदार आहोत पण जेव्हा आंदोलन करायचे राजकारण करायचे महामानवांचं नाव हे बेंटेक्सचं सो सोनं तिथं घेतात पण दादा मी ते कार्यकर्ते धनगर समाजाचे मला सांगत होते अहो पण आज जर बापू वाटेगावकर असते तर मग या बेंटेक्सच्या सोन्याला योग्य असा धडा शंभर टक्के त्यांनी तिथे शिकवला असता कोणाच्याही नेत्याच्या घरच्या महिलांबद्दल त्यांच्या आधीच्या पिढीबद्दल वडील खालच्या लेवलला जाऊन बोलणं हे योग्य नाही टीव्हीवर लहान पोरं बघत असतात युवा पिढी टीव्ही बघत असते आणि अशा प्रकारचे वक्तव्य बघितल्यानंतर त्या लहान पोरांना त्या युवांना असं वाटतं असं बोललं तरी चालतंय काय फरक पडत नाही म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो जबाबदारी फार मोठी आहे आज या भाजपच्या काळामध्ये महामानवांबद्दल खालच्या लेवलला जाऊन बोललं जातं मोठ्या नेत्यांबद्दल बोललं जात ही आपली संस्कृती नाही म्हणून याच्या विरोधात हे लढलं पाहिजे नाही तर पुढची पिढी म्हणेल चालते असं बोललं तरी काय फरक पडत नाही म्हणून आपल्या सर्वांची अतिशय मोठी जबाबदारी ही आहे आणि हे जे कुणी नटसम्राट असतील त्यांनी या महाराष्ट्रामध्ये काय सुरू केलंय हे छोटे छोटे नेते आपल्या जवळ ठेवायचे तुम्ही मला सांगा आज टीव्हीवर आपण जेव्हा एखादं सामाजिक आंदोलन बघतो काही समाजाचे लोक स्वतःच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरतात तिथे असणाऱ्या लोकांची चूक नाही पण तिथं प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न नाही तर आपलं काहीतरी राजकीय पुनर्वसन व्हावं म्हणून काही लोक त्या मोर्चामध्ये जातात आणि तिथं पुढाकार घेण्याचा प्रयत्न करतात हे महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनी आज बघितलेलं आहे पण हे मंत्री हे आमदार सत्तेतले आहेत का नाही तर हे सर्वजण सत्तेतली लोक आहेत मला त्या सर्व मंत्र्यांना नेत्यांना आमदारांना विचारायचे की तुम्ही आज जे काय समाजा समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न तिथं करत आहात जे काय वातावरण धडूळ करण्याचा प्रयत्न तिथं करत आहात आज तुम्ही सत्तेत आहात सत्ताधारी पक्षाचे तुम्ही आमदार आणि नेते आणि मंत्री आहात मग आज तुमची सत्ता या राज्यात असेल आणि केंद्रात असेल तर बसा एकत्र तुम्ही सगळेजण मध्ये चर्चा करा आणि जे कुठले आरक्षणाचे विषय राज्यातला नाही तर केंद्रातला एकत्रित सोडण्याचं धाडस हे तुम्ही सर्वांनी तिथं दाखवलं पाहिजे पण नाही काही लोकांना फक्त वाद घालवायचा आहे लोकसभेच्या काळामध्ये हिंदू मुस्लिम केलं विधानसभेच्या काळामध्ये ओबीसी हो मराठा केलं आज मुंबईचं इलेक्शन आहे म्हणून तिथं काय करतात मराठी आणि अमराठी शाकाहारी आणि मांसाहारी आणि आता स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन जवळ आले परत काय सुरू केलं यांनी की धनगर विरुद्ध एस टी त्याच बरोबर बंजारा विरुद्ध एसटी अरे काय चाललंय मी इथं असताना शेतकऱ्याला विचारतो आज टीव्हीवर नाही नेत्यांच्या माध्यमातून जे कोणी सत्ते शेतकऱ्याचा एक तरी मुद्दा ते घेतात का कर्जमाफीचा एक तरी मुद्दा या नेत्यांनी इलेक्शन झाल्यानंतर ने घेतला का आमच्या महिला सुरक्षेचा विषय घेतला नाही आमचे युवा डिग्री आहे दहा लाख रुपये खर्च केला पण नोकरी नाही आमचे विद्यार्थी काल एका आंदोलनाला मी गेलो होतो त्या आंदोलनास महाजोटी ओबीसी समाज मराठा समाज धनगर समाज तिथं असणार सगळा आदिवासी समाज याचे पोर पोरी तिथं आंदोलन करत होते सात दिवस सत्तेतला एक सुद्धा माणूस तिथं गेला नाही आणि पुणे शहरामध्ये देवेंद्र फडणवीस दोनदा येऊन गेले तर या बहुजन समाजाच्या सामान्य लोकांच्या पोरापोरींना भेटण्यासाठी ही लोक गेली नाही का कारण हे तुम्हा आपल्या सगळ्यांना ध्रुवीत धरतात यांचं असं मत आहे की समाजा समाजामध्ये वाद निर्माण केला तर होऊन जाते आपण निवडून येतोय त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी ही मोठी आहे आपल्या सांगलीकरांची जबाबदारी मोठी आहे महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी ही मोठी आहे त्यामुळे आम्ही सर्वजण जयंत पाटील साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहण्यासाठी इथं आलोय आणि एक संदेश तिथं देणार आहोत आम्ही पुरोग आम्ही महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहोत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महामानवांचे विचाराचे वारसदार आहोत आणि तो वारसा आणि तो विचार जपण्याची जबाबदारी आहे आमच्या ईडीची कारवाई करा नाही तर जे करायचं करा, करा। आम्ही घाबरत नाही कारण महाराष्ट्राचा मराठी माणूस हा कोणासमोर झुकत नाही हे अनेक लोकांनी दाखवून दिले आणि आम्ही सुद्धा त्याच विचाराचे लो हो। लोक आहोत त्यामुळे लढायचंय ना भूका लागल्यात काय नक्की का एकदा हात वर करून सांगा की आम्ही सर्वजण विचाराबरोबर आहोत जयंत पाटील साहेबांबरोबर आहोत त्या ठिकाणी पूर्वक आम्ही महाराष्ट्राबरोबर हो। आहोत आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसाबरोबर आहोत ही जी एक झूट आहे हे जे काय मस्तीवाद सरकार आज महाराष्ट्रामध्ये त्यांना गुडघ्यावर आणल्याशिवाय आपण राहणार नाही फक्त रस्त्यावर उतरावा लागेल लढावं लागेल आपण लढणार पण आणि जिंकणार पण एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय सर्व महामानव धन्यवाद